भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी साजरी होत असून या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त समन्वय बैठक पोलीस प्रशासनाने आयोजित केली होती. यावेळी मनपा प्रशासित जी श्रीकांत म्हणाले की या जयंतीवेळी समाजाभिमुख उपक्रम राबविण्यात येत आहे. त्यानिमित्ताने क्रांती चौक ते भडकल गेट दरम्यान असलेल्या मिरवणूक मार्गावरील मुख्य चौकांमध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने रुग्णवाहिका, प्राथमिक उपचारासाठी वैद्यकीय अधिकारी कर्मचारी व इतर महत्त्वाची आरोग्य यंत्रणा, अग्निशामक बंब, फिरते स्वच्छतागृह तसेच स्वच्छता कर्मचारी यांच्यासह विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल, अशी मागणी मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी यावेळी केली आहे.
तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, येथे उपस्थित अ, पोलीस आयुक्त माननीय लोहिया सर, मनपा आयुक्त माननीय जी श्रीकांत सर, उपस्थित माझे सर्व सहकारी, येथे उपस्थित सर्व भीम सैनिक, आपल्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आजच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आपण सर्वांनी इथे उपस्थित राहिले. आपण केलेल्या ज्या सूचना आहेत, निश्चितपणे प्रशासन शंभर टक्के त्यावर कारवाई करीत आहे. यापूर्वीही आम्ही काम करत आलेलो आहे. असं नाही की बैठकीला उशीर झालेला आहे. बऱ्याचशा बाकी सण उत्सव होते, इलेक्शनचे जे कामं होते ते तेही प्रशासनाच्या मागे आहेत. त्या सर्वांची सांगड घालत आज आपण ही बैठक इथे आपल्या सर्वांच्या सूचना आम्ही घेण्यासाठी आज इथे ठेवलेली आहे. आपण ज्या सूचना केलेल्या आहेत त्या मुख्यत्वे सूचनांमध्ये रस्ते गुळगुळीत असणे, पाण्याची व्यवस्था, इलेक्ट्रिसिटीची व्यवस्था यावर निश्चितपणे कारवाई तर होणारच आहे. तसेच शांतता व सुव्यवस्था राखण्याचे जे काम छत्रपती संभाजीनगर पोलीस दलाच्या खांद्यावर आहे ते निश्चितपणे माननीय माननीय लोहिया सरांच्या लीडरशिपमध्ये आम्ही खंबीरपणे ही भीम जयंती एकशे तेहतीसावी भीम जयंती मोठ्या उत्साहात पार पडेल यासाठी आम्ही सज्ज आहोत. ही ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो.
या ठिकाणी बरेच आम्ही अन्य प्रतिनिधी देखील बोलत असतो, पण मर्यादा येतात, त्यामुळे आम्हाला बाहेर देखील मर्यादा आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे छोटे मोठे सुद्धा कुठला जर कायद्याचं उल्लंघन असेल तर त्याच्यावर त्वरित कारवाई करणे आवश्यक असते. भारताच्या निवडणूक निर्वाचन आयोगाच्या ह्या सगळ्या ज्या सूचना आहेत त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, एक ॲप सी विजिल नावाचा ॲप त्यांनी लॉन्च केला. या सी विजिलमध्ये कुठेही जर एखादा कोणत्याही प्रकारचं व्हायलेशन होत असेल तर त्याचा फोटो काढून पाठवण्याचा अधिकार जनतेला दिलेला आहे. हा ॲप जनता डाउनलोड करू शकते. त्यामुळे या वेळेला आपली मिरवणूक काढत असताना कुणीतरी आपलं जर समजा तिथे आपल्याकडून काही उल्लंघन झालं, त्याचा काही फोटो काढला, सी विजिलवर गेला आणि तो पोलीस स्टेशनला आला, तर तो रेकॉर्डवर शंभर टक्के येणार, शंभर टक्के येणार. आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं, आपल्याला कुठलाही एक साधा नियम सुद्धा तोडायचा नाही. त्यामुळे ह्या सी विजिलचा कुठेही वापर होणारच नाही, अशी दक्षता आपण सर्वांनी या ठिकाणी घेणे आवश्यक आहे.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.